जिवलगा...❤भाग 6) कोण आहे हा मुलगा, कोण समजतो हा स्वतःला? मुक्ता रागाने बोलत होती. शांत हो ना गं मुक्ता, सोडून दे त्याचा विचार, नको एवढं मनावर घेऊ. मुक्ताला समजावत दिशा म्हणाली. असं कसं विसरून जाऊ दिशा मी? तू किती बोलला मला. मुक्ता अजूनही रागातच बोलत होती. अगं तो बोलला तुला, पण तू पण बोललीस ना त्याला, मग झालं ना बरोबर. आणि कशाला वाद वाढवतेस, सोड ना. दिशा बोलली. काय मी वाद वाढवते म्हणजे मगाशी त्याची काहीच चूक नव्हती का गं? मुक्ता मोठ्या आवाजात म्हणाली. अगं हो कळतंय मला, पण पुढं काय बोलावं तेच दिशाला सुचत नव्हतं. हे मनीषा, तू समजाव बाई हिला आता मुक्ताला. दिशा वैतागून म्हणाली. हे बघ मुक्ता, त्याचा एवढा विचार करत बसायला तो काही इतका महत्त्वाचा नाही. मग कशाला त्याचा विचार करून तुझा मूड खराब करतेस? मनीषा बोलली. हो बरोबर आहे तुझं, मी कशाला माझा वेळ त्याचा विचार करून वाया घालवतेस? मुक्ता थोडी शांत होत म्हणाले. आता त्याचा विचार नको करत बसू. अगं परवा आपल्या गावची जत्रा आहे, त्याचा विचार कर ना. मनीषा मुक्ताला समजावत म्हणाली. हो ना, बरोबर आहे तुझं. मुक्ता म्हणाली. बरं चल बाय, तुझं घर आलंय बघ, निघतो आम्ही. मनीषा बोलली. बरं चल बाय, भेटू उद्या. मुक्ता म्हणाली. हो बाय. असं म्हणून दोघीजणी निघून जातात. मुक्ता पण तिच्या घरी जाते. जत्रा आता 2 दिवसावर आलेली असते, त्यामुळं मामी आणि शुभम दोघे मिळून घराची थोडी साफसफाई करत असतात. मग मुक्ता पण त्यांना थोडाफार हातभार लावते, त्यामुळं साफसफाई पटापट होऊन जाते. संध्याकाळपर्यंत सगळी कामे उरकतात. आज तू होतीस म्हणून सगळं काम कशी पटापट झाली बघ मुक्ता. मामी म्हणाल्या. हो ना, मी इथे होते ते एक बरं झालं, तेवढीच तुमची मदत तरी झाली. मुक्ता म्हणाली. होय ग गुणाची माझी मुक्ता. आहो मामी, तुम्ही तर खूपच कौतुक करता माझं. मुक्ता बोलले. मग खरं तेच बोलते ना. बरं चल आता मी स्वयंपाकाला लागते. असे म्हणत मामी किचनमध्ये जाऊ लागतात. अहो हे काय करताय मामी, तुम्ही बसा बघू इथं. मुक्ता बोलली. अगं मग काय रात्री सगळ्यांना काय उपाशीच ठेवायचं की काय? मामी हसत म्हणाल्या. अहो मामी, मी कुठं असं म्हटली, मी तुम्हाला करू नका म्हटलं, म्हणजे आजचा सगळा स्वयंपाक मी करणार आहे. मुक्ता म्हणाली. अगं पण तुला कशाला उगाच त्रास, त्यापेक्षा आपण दोघी मिळून स्वयंपाक करूया ना. मामी म्हणाल्या. मी तुम्हाला सांगितलं ना मामी, मी करते म्हणून, आणि तसंही मला येतो सगळा स्वयंपाक, तुम्ही कशालाही काळजी करू नका. मुक्ता म्हणाली. बरं बाई, कर तूच, बोलण्यात तुला काहीही हरवू शकत नाही बघ. मामी म्हणाल्या. तुम्ही करा आराम, मी आलेच. असे म्हणत मुक्ता स्वयंपाकघरात निघून जाते. मुक्ता खूपच छान स्वयंपाक करते, सगळे तिचं खूप कौतुक करतात. सगळ्यांनी जेवण वगैरे होतं आणि अशा प्रकारे आजचा दिवस संपतो. दुसरा दिवस उजाडतो. मुक्ता आणि मामी मिळून स्वयंपाक करत असतात.
अगं राहू दे ग मुक्ता, मी करते ना, मामी म्हणाल्या. अहो करू द्या ना मामी, तसंही आता होतच आलंय स्वयंपाक, मुक्ता बोलली. बरं बाई, बाकी कालचा मसाले भात एकच नंबर झाला होता ग मुक्ता, म्हणजे सगळेजण किती कौतुक करत होते तुझं, मामी म्हणाल्या. Thank you मामी, असे म्हणत मुक्ता एक गोड स्माईल देते. मुक्ता ए मुक्ता, मनीषा आणि दिशा बाहेरूनच मुक्ताला हाका मारत होत्या. अगं बाहेरून काय हाका मारते, या की आत, मामी म्हणाल्या. तशा दोघी जणी आत येतात. ए मुक्ता, तू परवा म्हणली होतीस ना तुला डोक्यावर बसायचं होतं म्हणून, दिशा म्हणाली. हो ना, मला खूप आवडतो झोका खेळायला, मुक्ता आनंदाने म्हणाली. अगं मग जा ना, तसंही आता स्वयंपाक होतच आलंय, तू जा, बाकीचं बघते मी, मामी मुक्ताच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाल्या. बरं ठीक आहे, पण नक्की तुम्हाला माझ्या मदतीची गरज नाही ना? मुक्ता बोलली. हो गं, जा तू, आणि ऐक, जेवणाच्या वेळेपर्यंत परत ये, कळलं? मामी म्हणाल्या. हो येते, बरं निघू का मी? मुक्ता बोलली. हो जा, मामी म्हणाल्या. ए मुक्ता, आज मजा येईल ना गं झोका खेळायला, दिशा बोलली होती ना. मुक्ता बोलली. अगं पण इकडं कुठं चाललोय आपण, झोका तर तिकडे आहे ना, मुक्ता म्हणाली. अगं इकडे पण एक आहे ना, म्हणून मग इकडे जाऊया, दिशा बोलली. पण का, त्या विहिरीकडं का नको जायला? मुक्ता बोलली. अगं मुक्ता, आपण किती वेळा त्या विहिरीकडे गेलो, पण प्रत्येक वेळेस काही ना काही होतच होतं. आणि काल पण काही ना तुझं आणि त्याचं भांडण झालं, मनीषा म्हणाली. अगं पण तुला तर माहीतच आहे ना, मला लहानपणापासून ती विहीर, तिथला परिसर किती आवडतो ते. आपण लहानपणी किती खेळायचो तिथे. आणि बाकी काहीही असो, आज मला विहिरीकडे जायचंच आहे, मुक्ता बोलली. बरं बाई, आपण तिकडे जाऊया, मुक्ता बोलली. सगळ्या जणी विहिरीच्या दिशेने चालू लागतात. लहानपणी तर आपण दिवसभर विहिरीजवळच असायचो ना गं, तिथल्या झाडांच्या कैऱ्या खात, दिशा म्हणाली. हो ना, आणि तुला आठवतं का गं, लहानपणी आपल्याबरोबर खेळायला एक मुलगा यायचा आणि तो आपल्याला झाडांवरून कैऱ्या पण काढून द्यायचा. हो गं, खरंच आपण तर त्याला विसरूनच गेलो होतो, मुक्ता बोलली. म्हणजे तो तुला आठवतो का गं, म्हणजे त्याचं नाव किंवा मग त्याचा चेहरा? मनीषा म्हणाली. नाही गं, मला तर फक्त अंधुकच आठवतं गं तो, नीटसा चेहरा नाही आठवत त्याचा, आणि त्याचं नाव तर अजिबात नाही. पण तुम्हाला तर आठवतच असेल ना गं, मुक्ता म्हणाली. अगं नाही ना, आपण सगळेच किती लहान होतो तेव्हा, मग आता कसं आठवेल? आणि त्यानंतर तो परत कधी भेटला पण नाही, मनीषा बोलली. पण खरंच ना गं, कधी कधी त्याची खूप आठवण येते. आता कसा असेल तो, कुठं असेल तो, आणि काय करत असेल गं तो, मुक्ता म्हणाले. तेवढ्यातच समोरून सागर येतो. सागर पलीकडच्या बाजूला आणि मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी अलीकडच्या बाजूला असतात. दोघेही विहिरीपासून समान अंतरावर असतात.
पण त्यातला त्यात सागर थोडासा विहिरीपासून जवळ असतो. तो बघ मुक्ता, तो कालचा मुलगा, तो पण कदाचित विहिरीकडेच जातोय. मनीषा बोलली, पण तुला कसं कळलं ग तो विहिरीकडेच जातोय ते? मुक्ता म्हणाली, अगं बघ ना, त्याच्या हाताकडे कपडे वगैरे आहेत, म्हणजे नक्कीच तो पोहायला आला असेल. मनीषा बोलली, येऊ दे की, मग आपण काय घाबरतो काय त्याला? मुक्ता म्हणाली, अगं पण तुम्ही समोरासमोर आला की परत तुमच्यात वाद सुरू होतात. मनीषा म्हणाली, तसं काही नाही होणार, कारण मी आता त्याच्या तोंडाकडं पण नाही बघणार. आपण जाऊ तिथे, थोडा वेळ मज्जा करू आणि मग येऊ परत. मुक्ता बोलली, नक्की तू भांडणार नाहीस ना गं मुक्ता? मनीषा बोलली, मी काय तुम्हाला उलट सुलट कुणासोबतही भांडत फिरणारी वाटते की काय गं? मुक्ता बोलली, नाही गं मुक्ता, मला तसं नव्हतं म्हणायचं. मनीषा बोलली. काही मिनिटातच मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी विहिरीजवळ पोचतात आणि सागर तर आधीच पोचलेला असतो आणि त्याच्याबरोबर प्रवीणसुद्धा असतो. ते दोघेजण मस्त विहिरीत उड्या मारून पोहत असतात आणि इकडे मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी झोक्यावर बसून मस्त वाऱ्यावर उडण्याचा आनंद घेत असतात. थोडा वेळ पाहून प्रवीण आणि सागर विहिरीच्या बाहेर येतात. मुक्ता अजूनही झोका खेळत असते. सागर क्षणभर तिला बघतच राहतो. किती गोड दिसते ही हसताना, जशी चिऊ दिसायची अगदी तशीच. हीच तर ती चिऊ नसेल ना? नाही नाही, चिऊ आणि ही दोघीत काहीच साम्य नाही. ही किती भांडखोर आहे आणि ती किती शांत आणि क्यूट होती. जाऊ दे, आपण उगीच दोघांची तुलना करतोय. अरे सागर, अरे कुठं हरवलास? प्रवीण बोलला. काही नाही, सागर म्हणाला. ए त्या बघ तिकडं त्या कालच्या मुली कैऱ्या पाडताय. प्रवीण म्हणाला. पण एक तरी कैरी पडते का? नुसतंच हवेत दगड मारताय. सागर म्हणाला. कैऱ्या पाडणं, विहिरीत पोहणं ही सगळी मुलाची कामं आहेत, मुलीची नाही. हो ना रे प्रवीण? मुद्दा मुक्ताला ऐकू जाईल अशा आवाजात सागर थोड्या ओरडून म्हणाला. काय म्हणलास? ही सगळी मुलांची कामे आहेत का? पण आम्ही मुली पण काही कमी आहोत का? आम्हीही काहीही करू शकतो. मुक्ता सागरच्या जवळ येत म्हणाले. हो का? मग एकतरी कैरी पडते का? सागर बोलला. हो, खूप साऱ्या कैऱ्या पाडल्यात आम्ही आणि खाल्ल्यात पण, कळले ना? मुक्ता बोलली. हो का? सागर म्हणाला. आणि पोहायचं म्हणलीस तर मला पोहायला पण येतं. आता या क्षणाला मी दाखवू शकत नाही. असे म्हणत मुक्ता डायरेक्ट विहिरीत उडी मारते आणि क्षणभरात ती वाचवा वाचवा ओरडू लागली, कारण तिला पोहता तर येतच नव्हतं, पण स्विमिंग पूलमध्ये आणि त्यामुळं त्या इतक्या खोल पाण्यात तिला नीटसं पोहता येत नव्हतं. अजूनही सगळे मुक्ताला शॉकमध्येच बघत होते. त्यांना काय करावं काही कळतच नव्हतं. फक्त ओरडाओरडा चालू होता.
तेवढ्यातच धपकन असा आवाज येतो. सगळे बघतात तर सागरने विहिरीत उडी मारलेली असते. मुक्ता अजूनही ओरडतच असते. घाबरू नको, मी आहे ना, माझा हात पकड. सागर मुक्ताला धीर देत असतो. मुक्ता लगेच सागरचा हात पकडते. ती खूपच घाबरलेली असते, त्यामुळे तिचे हात पाय पूर्णतः कापत असतात. सागर तिला घट्ट धरून ठेवतो आणि तिला विहिरीच्या पायऱ्याजवळ घेऊन येतो. बाकीचे पण मग लगेच त्यांच्या मदतीसाठी पुढं सरकतात. सगळ्यांच्या मदतीने मुक्ता विहिरीच्या बाहेर येतं. तिचा श्वास फुललेला असतो. ती भानातच नसते. मुक्ता, मुक्ता, तू ठीक आहेस ना गं? बरी आहेस ना गं तू? मनीषा काळजीने विचारत असते, पण मुक्ता काहीच बोलत नाही. मुक्ता, ए मुक्ता. दिशा थोडी ओरडूनच मुक्ताच्या खांद्यावर हात धरून हलवत म्हणाली. मुक्ता थोडीशी भानावर येत म्हणाली आणि पटकन दिशाला घट्ट मिठी मारून ती रडू लागली. रडू नकोस ग मुक्ता, शांत हो. अगं काही नाही झालं, सगळं काही ठीक आहे. दिशा मुक्ताच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली. तरीही मुक्ता रडतच असते आणि घाबरल्याने ती थरथरत पण होती. त्यामुळे तिच्या तोंडातून आवाजसुद्धा फुटत नव्हता. शांत हो ग मुक्ता, आम्ही आहोत ना तुझ्याबरोबर. मनीषा मुक्ताला शांत करत म्हणाली. आता मुक्ता थोडीशी शांत झालेली होती. तिने नजर वर करून सागरकडं बघितलं आणि तिला स्वतःचाच वागण्याचा लाज वाटू लागली. ती किती काय बोलत होती त्याला, काय भांडत होती त्याच्याशी, आणि तरीही त्याने तिचा निस्वार्थीपणे माझी मदत केली असं तिला मनोमन वाटू लागलं आणि त्यामुळे तिला खूपच गिल्टी फील होऊ लागलं. तुला काय गरज होती लगेच विहिरीत उडी मारायची? तुला माहीत होतं ना तुला पोहता येत नाही ते, मग असं का केलंस? तुला काही झालं असतं म्हणजे तुझ्या जीवावर पण बेतू शकलं असतं. खरंच ना, तू ना तर एकच नंबरची मूर्ख मुलगी आहेस, सागर रागाने म्हणाला. सगळ्यांचं लक्ष आता मुक्ताकडं लागलेलं होतं. त्यांना वाटत होतं आता परत त्यांचं भांडण सुरू होणार आणि तेवढ्यातच मुक्ताचा आवाज आला, सॉरी. अरे पण हे तर काही वेगळंच झालं होतं. चक्क मुक्ता सागरला सॉरी म्हणाली होती आणि त्यामुळं सगळे शॉकअप होऊन तिच्याकडे बघू लागले. त्यांना मुक्ताचं सॉरी खूपच अनपेक्षित होतं. नुसतं सॉरी म्हटलं म्हणजे झालं का? तुझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर? मग काय केलं असतं आम्ही? सागर अजूनही रागातच बोलत होता. अरे सागर, अरे बघ तरी तिच्याकडं, किती घाबरली बिचारी, आणि तू अजून तिला बोलतोयस. तिची अवस्था तरी बघ ना. प्रवीण सागरला शांत करत म्हणाला. प्रवीणच्या बोलण्याने सागर शांत होतो आणि मुक्ताकडे बघत असतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.